तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी आलो जिंतीमध्ये स्वीटी स्वीटीचे ब्लॉग या चॅनलच्या ज्या मालकीन आहेत त्या स्वीटी, त्यांना भेट देण्यासाठी.
भेट देण्यासाठी आले.
<laughs>
तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओ सांगितलेलं की आम्हाला फिरायला जायचे बाहेर प्री वेडिंग करायला, तर त्यासाठी मला घ्यायला आले तर हे दोघं
आता ह्यांना इथून उचलायचंय, किडनॅपिंग.
उचलायचं.
<laughs>
आम्ही ना आताच शेजारच्या ना केळीच्या बागेत गेलतो बघा, ती पण आपलीच आहे. तर तिथली अशी पिकलेली केळी आणली बघा. आता ही न्यायच्यात बारामतीला आणि तिकडे बसल्यात बघा पप्पा. तर जावा पप्पांची मुलाखत घ्या. बोला की.
माझ्याकडे काय आलं बोलायला, तूच बोल की.
लेकीने सांगितले मग बोला की.
तीच बोलते, सांगते ते तिच्याकडे, ती बोलते. दाखवते.
तर आता आम्ही निघणार आहे बारामतीसाठी.
ते आलोय आधी सांग की किती वाजता आलोय ते आधी सांग.
आम्ही साडेबाराच्या दरम्यान आलोय.
हा
आता चार वाजल्यात, काहीतरी
तिने वर काय
साडेचार.
साडेचार वाजल्यात आणि आता आम्ही निघणार आहे ताबडतोब बारामतीसाठी.
मग आता गुड इव्हिनिंग म्हणायचं असतं, तू गुड मॉर्निंग कसं काय म्हणला?
सगळ्यांनी सकाळचा ब्लॉग बघा, दुपारचा बघत असला तर कट करून ठेवा, सकाळ सकाळ बघा. Good morning.
होय होय.
Good morning.
<laughs>
पण नक्की बघा.
हा नक्की बघा, स्किप अजिबात मारायचा नाही.
तुम्ही मन्याला घेऊन का बसलाय?
म्हणे हळूच येऊन बसलाय माझ्यापाशी येऊन हळद.
मनिया, ए मनिया.
ते आता सध्या गार झोपेत आहे.
किती लागते
मन्या येऊन बसतो निवांत. हम्म. मग
आपण किती वाजता आलो शंभू? दीड वाजता का एक दीड वाजता आलो असं.
हम्म.
ती तवापासून उरकते, अजून उरकते.
होय ग.
मग काय
किती वाजल्यापासून उरकते? काय उरकलं?
उरकायचं काय नाही, झोप कोणी खाल्ली विचार की.
झोप कधी खाली शंभूला विचार, मी नाही खाल्ली झोप.
कोणी खाल्ले?
झोपलेलं मस्त पैकी आल्यावर
मग तुझं वर का ना त्यावर काय करू, मी झोपलो.
माझं काय नाही उरकायचं बघा,
कपडे फिपडे घेतले का?
सगळं सगळं ओके केलंय.
तिने कालच बॅग भरून ठेवली होती.
काल येणार होतं ना, त्यामुळे काल बॅग भरून ठेवली.
काल येणार होती, हिला म्हणलं ती एडिटिंग करून येणार आहे तर त्याच्यामुळे उशीर लागणार आहे यायला, आली की लगेच निघायचं, थंडी गारट्याचं लवकर उरकून ठेव, त्याच्यामुळे ती उरकून बसली होती.
का तसं करतोय?
मेहंदी का काढली?
मेहंदी काढली अशी अशीच सेम टू सेम मेहंदी काढलेली, ती गेली मग काढली नवीन बसल्या बसल्या. हम्म.
बरं आहे.
तर तू ह्या काढायची का?
नाही मी
बर
नाव ठेवलं.
आता
तुम्ही कशासाठी चाललाय बारामतीला, काय करणार आहेत काय नाही?
तर आता बघा मला दोन दिवस सुट्ट्या येतं, तर त्याच निमित्ताने आम्ही जाणार होतो फिरायला, पण त्यातच म्हणलं आपलं जी सॉन्ग शूट राहिले ते करून घ्यावं, तर त्यासाठी चालले.
ए कशासाठी चालली बारामतीला तू? मी माझ्या आधार कार्डवरचा ॲड्रेस चेंज केलाय.
<laughs> अगं मम्मी डाबेला कपान राहू दे.
त्याला देणार एक एक.
आणि मी माझ्या शंभू ब्लॉग्स चॅनलला एक चॅलेंज पण करणार आहे, जे की चोवीस तासाच्या आतमध्ये दहा हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे.
होय.
चोवीस तासाच्या आतमध्ये इम्पॉसिबल.
दहा हजार सबस्क्रायबर्स इम्पॉसिबल. जी गोष्ट सगळ्यांसाठी इम्पॉसिबल आहे ती मी पॉसिबल करून दाखवणार आहे. लवकर जा शंभू ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता किती जण सबस्क्राईब करतात. तेहतीस हजार व्ह्यूज आलं तर तेहतीस म्हणजे तीस हजार जण सबस्क्राईब करतात, दहा हजार तर आहे तीस तीस हजार सबस्क्राईब होतात. बघा आता
खरं काय
काय मला मला तर काही समजलं नाही.
स्लो करून बघा, तुम्हाला नुसतं समजलं तर. सगळ्यांना तर समजलं कोपान.
तुझ्यातलंच आहे या.
तुझ्यातलं त्याला वेगळं व्हायचं, त्याला वेगळं
मी कोकणात निघालोय.
कुठं निघतोय
व्हायचं.
हा?
कुठं निघतोय?
माझं नावच नाही त्या कोकणात.
हा अरे मग अपडेट करायचं या. हा हा मन्या ए म्हणूया कसा बघतोय.
करायचंय करायचंय.
गुलगुल तो आलं आलं चल आलं आलं आलं.
हा बोला पटपट बोला, काय विषय?
बरं आता मस्तपैकी झालं असलं सगळ्यांचं हळूहळू पद्धतीने निघावं आपलं, नाहीतर सर कृपयाने मामाचा फोन आल्यानंतर मग
हा.
त्यांना निघावं लागेल.
हळूच जायला लागेल. मामीचा फोन आला
आज खरं तर जायचं होतं शेगुरला.
आज.
हा मी सकाळी पूजाला आणि तुला सांगितलं होतं की जायचंय, आईला सांगून ठेव. आईने विचारलं त्यावेळेस मी नाही म्हणली होती, कारण ना पाणी द्यायचं होतं हरभऱ्याला.
बॉलिवूडचा माणूस आहे
पण दाजी म्हणले आपण मोटर बंद करून जाऊ, आई आपा यायच्यात म्हणल्यावरती
जॅकी काय तर नाव होतं त्याचं.
जॅकी चॅन
जाऊ म्हणलं होतं.
असंच काय तर नाव होतं.
पण विषय काय झाला, पूजानी आणि सागरनी
मला माहिती ओळख केलं
नाही ओळखत मी.
सांगितलंच नाही आईला की मी पण
नाव कसलं?
मला माहिती ती हिरो जॅकी चॅन म्हणून हाय.
यायचं म्हणली म्हणून. आई तशीच तिकडून तिकडे गेली राशनवरनं शेगूरला.
गोरा लांबटा केस अशी वडते.
तिथं गेल्यावर फोन केला, ताई मी आले देवापाशी.
पाहिले नाहीत मी, पाहिलं नाही.
म्हणलं मला यायचं होतं राहून गेलं, असू दे म्हणली, तुम्ही सांगितलंच नाही.
जॅकी चॅन आपण सर्च मार, मोबाईल दाखव रे.
मग माझी नाही चुकी, ह्यांची चुकी आहे.
काय
मी गेलो माझ्या कामाच्या नादात बाहेर, मामी कधीच बोलत होते.
हा पण मी सांगितलं होतं का नाही आईला सांगा म्हणून.
तुमचा फोन चालू होता तवर मी बाहेरच होतो गायब.
मग राहिलं देवाला जायचं, आम्ही सगळीच जाणार होतो नाहीतर देवाला, त्याच्यामुळे हे पण दोघं जण लवकर आलते. पण काय बोला, काहीच नाही.
काहीच नाही. तो बाहेर गेला होता सकाळी मॅरेथॉनला आणि त्यांनी तिथे एका हिरोला पाहिले, तर ती सर्च करते आता जॅकी काय भयाला का
होय
जॅकी जॅन का चॅन?
चॅन चॅन असते
जॅकी चॅन असं
चला तुम्ही लय शांत निवांत बसलाय
जॅकी चॅन वेगळा ते
चॅन
तर बोला की दोन शब्द.
बसलोय काय काय बोलते, बसलोय निवांत.
हा मग कस काय काय बरं आहे का?
जॅकी चॅन
बरं आहे की.
आता ताय चालली दोन दिवस नाही इथं,
तिला विचार की.
आहे दोन.
नांदायला गेल्यावर कस काय व्हायचं?
हो जॅकी चॅन नाही, हिंदी हिंदी.
नांदायला तर जावंच लागतं की.
नांदाय जावंच लागतं, पण कस काय मग कर म्हण का घरी एकदम मोकळं मोकळं इकडून तिकडून.
काय
हे मन्या कोणाकडे याव याव बटर खाताना कोणाकडे जायचा म्याव म्याव करत. हाय रे मन्या, बटर कोण खायचं मग?
ते द्यायचं द्यायचं आंदण ताईला आंदण द्यायचं तिकडं.
हा होय.
मांजर हा नेणार आहे.
ते तर न्यायचंच आहे, ते काय त्याच्यामुळे सारखं त्याच्यापाशी जाऊन बसतो या.
होय म्हणे यायचंय का तुला? म्हणे याव
मोठे आलं काय?
मोठ्या नको तिला येड्यावानी करतो.
बरं बोला पटदिशी दोन शब्द, तुमचं काय आहे ते.
बोलतो तर दोन शब्द अजून भारी हो.
मला बोलायचंय, मी माझा व्हिडिओ बनवून बोलते. आज सकाळपासून मला वेळ भेटला नाही, टाइम भेटला नाही, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही.
हम्म.
पण मला आता व्हिडिओ बनवायचा आहे आणि बोलायचंय, बघायचंय कोण काय म्हणतंय कोण काय नाही ते, म्हणजे म्हणलेलं आहे त्याच्यावरती बोलायचंय मला. तुम्ही तर व्हिडिओ बघितलंच असते ना.
प्रियंका मामीचं तर रात्री फोन आला होता तेव्हा मला म्हणल्या डायरेक्ट माझ्याकडे या
होय
<laughs> म्हणलेलं.
मग जा की मग. हा का काढते त्याचं?
काय नाही, बसल्या बसल्या.
हा बसले बसले हातावर नाव काय काढलं होतं? मामा हुडकत होतं ते, म्हणजे ओळखत होतं असं कळलं का नाही? फोटो काढून घेतला मामाने, म्हणलं मी नंतर ओळखून दाखवतो.
कोणालाच नाही. सामा मामाला सांगितलेलं,
तू सांगितलं पण पानू मामाला सांगायला लागली तेव्हा पानू मामा काय म्हणलं?
सांगू नको म्हणले, मी हुडकतो, पण नाही हुडकला.
नाही नको सांगू मी हुडकतो, नाही मी ओळखतो.
फोटो काढून घेतलेला मस्त.
सो मामाने सांगितलं म्हणजे तू सांगितलं त्यांना, पण त्यांच्या नाही ध्यानात राहिलं.
नाही, ह्यांना माहिती की काढल्या काढल्या सांगितलेलं.
तुला सांगितलं होतं का?
काढलं काढलं ते सांगितलं
होय. काय नाव काढलंय ते हाय का ध्यानात मग? काय?
सांग का
सांगा की.
हा?
सांग की आता.
हा?
ते नाव मी टाकलेलं म्हणजे नाही का, असं सगळ्यांनी ट्रिपला जायच्या अगोदरच ना वर्गातच आम्ही मेहंद्या काढलेल्या आणि सगळ्यांनी असं एकच नाव काढलेलं, शस्त्रीय कुलावत तसंच काहीतरी नाव आहे असं ना, तिचं ना
तसंच नाही, तसंच होतं, तसंच म्हणतात त्याला सूर असतो थोडा.
ते नाव काढलेलं. सूर असतो थोडा, तर ते नाव काढलेलं आणि सहज ओळखू येत होतं, पण कसं काय ओळखलं नाही काय की.
मी राधाला इतकं हिंट दिलत ना, राधाला म्हणलं एकवीस फेब्रुवारीला
ओके.
क्षत्रिय कुलावतन,
काय असतं, आपण कशामुळे नाव घेतो.
हा.
राधा म्हणजे मला हळूच सांग कानात.
<laughs> लेकरू येते तिला काय रे इतकं
राधाला यायला लागतं.
येत होता मी इथंच होतो कुठेतरी मागं.
कळायचं या. होय म्हण्या.
परत मामाला सांगितलं, मामाला म्हणलं एकवीस फेब्रुवारीला असं असं नाव ठेवतात. मामा म्हणलं मामाच्या ध्यानात येणार लवकर. सगळीच बरोबर आहे.
क्षत्रिय कुलावतन राजा अधिराज.
बर बास झाल्या तुमच्या आता गप्पा, बास करा व्हिडिओला, करा एंड निघा.
किती वाजल्या?
हा किती वाजले?
ओके ओके ओके.
वाजल्यावर जायचंय काय?
होय, अरे
ओळखले
मामाने फोन केल्यावर निघायचंय काय?
पाहिलंय
होय
कोण आहे?
पाहिलं नाही म्हणजे हा
ऐ मामाने फोन केल्यावर निघायचंय काय भैया?
हा
मामाने फोन केल्यावर निघायचंय?
निघायचे की आता लगेच
नाही, निघू की आता, चला.
सागर
हेच वाढते का?
तसं पूजा माम्याला सांगितलं मामाकडे ध्यान ठेवा म्हणून.
हो फोन करायला लागले की सांगा काय.
हा हा मग काय मामी म्हणले या जाऊन.
हं.
ते पावसातली गाणी
तेच की.
चला असू दे आता. काय
तिला विचार की कुठं जायचं.
कुठे जायचंय
काय कुठं जायचं मला काय माहित कुठं जायचंय.
तो तर म्हणलं जायचं इकडे तिकडे, तुझ्यावर तर जायचंय.
बारामती नाही
मग?
लोकेशन सिलेक्ट केलं नाही अजून.
मला काय माहिती.
होय
तो बाबा तर काय
पुष्पाराज झुकेगा नाही साला.
दाढी नाही ना, दाढी नाही ना.
हं, दाढी केली, बसलाय आयटीत.
हं.
Bye bye.
हो मी
कुठे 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 कुठे?
काय
काय करते?
ते अजित पवार सकाळी तिथं आलते ना
दाखवतंय, काय चाललंय? हा
मॅरेथॉन बारामतीत.
मॅरेथॉनला, तिथं त्यांच्या मागे तिथं मी आहे, ते व्हिडिओ व्हिडिओत बघतोय.
हा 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 हा. व्हिडिओत बघतोय हाय का?
हा, हे दुसऱ्या कोणीतरी टाकलंय का तिथं पुढच्या सीन मध्ये.
चला, ह्यांचं चाललंय असंच उगं. ताय चालली आता
हो
हो,
सागर शंभू ताय चाललेत बारामतीला तिघं पण.
बघ काय माहिती, या एवढं कुठं
ए उरकत जावा म्हणा, परत गार लागतं.
ए चला जावा, किती
हा.
नाही नाही.
वाजलेत आता?